कौलाव हे राधानगरी तालुक्यातील एक शांत गाव. दुपारी शेतीत कामे झाल्यावर बहुतेक लोक घरी परतले होते. वाऱ्याने झाडांच्या पानावरून धूळ उडत होती. गावातल्या मुख्य रस्त्यालगत शरद धर्मा माने यांचं जुनं पण व्यवस्थित बांधलेलं घर होतं. मंगळवारची ती संध्याकाळ अगदी नेहमीसारखी वाटत होती, पण ती गावच्या इतिहासात कायमची नोंदली गेली. सात वाजण्याच्या सुमारास सरपंच रामदास कुंभार यांच्या गावच्या चावडीकडून घरी जात होते. अचानक त्यांची नजर माने यांच्या घराजवळच थांबलेल्या दोन तीन अनोळखी लोकांवर पोहोचली. त्यांच्या अंगावर विचित्र रंगाचे कपडे, गळ्यात माळा आणि हातात काही थैल्या होत्या. त्यांना पाहताच कुंभार यांच्या मनात संशय आला. हे कोण आणि मानेच्या घरी काय करतायत? ते थोडं पुढे गेले आणि घराच्या आतून मंद आवाज ऐकू आला, काही मंत्रोच्चार सारखा, आणि त्यांना क्षणभर थांबून कान देऊन ऐकलं. आत काहीतरी चालू होतं, पण काय हे स्पष्ट होत नव्हतं. कुंभार यांनी ताबडतोब पोलीस पाटील, ग्रामपंचायत सदस्य आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते यांना कळवलं. काहीतरी बिनसलंय, ते म्हणाले. आपण लगेच पाहायला जाऊया. थोड्याच वेळात काही लोक जमले. माजी उपसरपंच अजित पाटील, पोलीस पाटील बंडू सावंत आणि दोन तीन तरुण, सगळे थोड्या भीतीने पण ठाम पावलांनी माने यांच्या घराकडे गेले. दरवाजा किंचित उघडा होता. आत पाऊल टाकताच सगळ्यांचे पाय थबकले. अंगणाच्या मध्यभागी चटई पसरली होती. त्यावर केळीची पानं, हळद कुंकू, गुलाल, सुपारी, विडे आणि काही लिंब ठेवलेली होती. त्या सगळ्यावर मंद दिव्याचा प्रकाश पडत होता. मध्यभागी चंद्रकांत महादेव धुमाळ नावाचा माणूस बसला होता. गळ्यात वेगवेगळ्या मण्यांच्या माळा, कपाळावर तांबडं कुंकू आणि हातात रुद्राक्ष माळ. त्याच्या शेजारी शरद माने शांत बसला होता. धुमाळ मंद आवाजात काही मंत्र म्हणत होता. त्याचा आवाज वातावरणात गूढता गूढता पसरवत होता. हे काय सुरू आहे? कुंभार यांनी विचारलं. चंद्रकांतने थोडक्यात उत्तर दिलं, साधी पूजा आहे, गावच्या कल्याणासाठी. पण ही पूजा कशी आहे का? लिंब, विडे आणि खडा का? अभिजित पाटलांनी विचारलं. त्यावर धुमाळ हसला, गुप्तधनाचं स्थान आहे. संतोष लोहारला इथे धन मिळणार आहे, देव सांगतोय. ते ऐकून सगळे थक्क झाले. दरवाजाजवळ उभे असलेल्या आशी आशिष आशिष चव्हाणने अचानक आवाज चढवला, इथून निघून जा सगळे, नाहीतर बरं होणार नाही. क्षणात वातावरण तणावपूर्ण झालं. पोलीस पाटील सावंत पुढे झाले, धमकी देतोस? गावात काय अघोरी प्रथा सुरू केली आहेस? याचा हिशोब लागेल. लोक आत शिरले आणि त्यांनी देवघरासमोर पाहिलं. अंदाजे चार फूट खोल खड्डा होता. बाजूला उरकलेली उकरलेली माती, चारही बाजूंना लिंब आणि विडे. काहीतरी दबक्या आवाजात चाललेलं काम थांबलं होतं. इथे काय पुरलं जाणार होतं? अजित पाटील विचारले.
गुप्तधन म्हणे, संतोष लोहार पुटपुटला. कुंभार यांनी पोलिसांना फोन केला. काही वेळात राधानगरी पोलीस स्टेशनची गाडी आली. अधिकारी घरात आले आणि सगळं पाहून चौकशी सुरू केली. ही पूजा नव्हे, अघोरी कृत्य आहे, एका अधिकाऱ्याने म्हणत पुरावे जप्त केले. माने, धुमाळ, लोहार आणि चव्हाण यांना तिथेच ताब्यात घेतलं. गावात मात्र तोपर्यंत बातमी वाऱ्यासारखी पसरली होती. लोक घराबाहेर आले. काहींनी मोबाईलवर फोटो काढले. काहींच्या चेहऱ्यावर भीती तर काहींच्या नजरेत संताप व्यक्त होता. आपल्या गावात असं घडू शकतं हेच विश्वास बसत नव्हता, एक वृद्ध म्हणाला. आता ते नक्की गुप्तधन शोधत होते का वेगळंच काहीतरी करत होते हे तपासात पुढे येणार आहे. परंतु अशा प्रकारची धक्कादायक घटना तिथे घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.